नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. उच्च न्यायालयात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा मोठा विजय. चला तर जाणून घेऊया हे सविस्तर प्रकरण. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. मुंबई उच्च न्यायालयाने राज्य कर्मचाऱ्यांच्या एका प्रकरणामध्ये एक मोठा महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे, ज्या निर्णयामुळे आता सदर कर्मचाऱ्यांना एक मोठा दिलासा मिळालेला आहे. सदरचे प्रकरण हे विदर्भ कोकण ग्रामीण बँकेच्या दोन कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील होते. सदर कर्मचाऱ्यास उच्च न्यायालयाने दिलासादायक निर्णय दिला आहे. त्यामुळे आता सदर प्रकरणीचे निर्णय हे आता इतर समकक्ष प्रकरणासाठी वापरले जाणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचा आता मोठा फायदा होणार आहे. उच्च न्यायालयाने काय निर्णय दिला, चला तर पाहूया. रजा रोखीकरण म्हणजे कर्मचाऱ्यास सेवा काळामध्ये मिळणारे रजेचे साठवणूक केली जाते. सदर साठवणूक करण्यात आलेल्या रजेचे रोखीकरणाची रक्कम ही आता कर्मचाऱ्यास सेवानिवृत्तीनंतर प्राप्त होत असते. सदर वरील प्रकरणी उच्च न्यायालयाने असे आदेश दिले आहे की कर्मचाऱ्यांना रजेचे विशेषाधिकाराचा हक्क असून त्यांना रजा रोखीकरणाची राशी रोखता येणार नाही आणि ते कर्मचाऱ्यांना देण्यात यावे, असेही निर्देश देण्यात आलेले आहे. रजा रोखीकरण करणे ही कर्मचाऱ्यांवर अवलंबून असते. यामुळे नियोक्त्यास त्याचा मोबदला द्यावाच लागेल, कारण कर्मचाऱ्यांचे केलेल्या कष्टाचा मोबदला असून त्यास मिळविण्याचा हक्क आहे, असा निर्णय आता उच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात दिलेला आहे.